कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील मेंढपाळाचा पोरगा बिरदेव डोने IPS झाला. यश एवढे मोठे की गगन झाले ठेंगणे, मेंढरे हाकणारा बिरदेव बनला SP. यश असे असावे की त्याला नसावी सीमेची किनार, ते एवढे मोठे असावे की त्यापुढे गगनही खुजे वाटावे. गगनाला ठेंगणे ठरविल असे यश कागल तालुक्यातील यमगे गावातील बिरदेव नावाच्या मेंढ्या हाकणाऱ्या मेंढपाळ तरुणाने मिळवले आहे. देशातील सर्वात कठीण परीक्षा असलेल्या UPSC परीक्षेत बिरदेव याने 551वी रँक मिळवली आणि आई वडिलांसोबत मेंढ्या सांभाळण्याचे काम करत अवघ्या दुसऱ्या प्रयत्नात UPSC परीक्षा 551व्या रँकाने क्रॅक करत बिरुदेव भारतीय तरुणाईचा खरा आयडॉल झाला आहे. बिरुदेव सारखा तळागाळातून आलेला आणि मेंढ्या हाकत मोठा झालेला एक युवक UPSC परीक्षा पास होतो, प्रचंड विलक्षण गोष्ट आहे. दोन खोलीच्या घरात जागा नसल्याने वरांड्यात अभ्यास करायचा. जिकडे शेळ्या मेंढ्या घेऊन जाईल तिकडे तो अभ्यास करायचा. निकाल आला त्यावेळी बिरदेव मेंढ्या चारत होता. बिरदेवने आईवडिलांच्या जीवनाचं सोनं केलं आहे. बिरदेव याचं लोकशक्ती न्यूज नेटवर्क महाराष्ट्र राज्याकडून हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.